शहादा नगरपालिका निवडणूक, अपक्ष उमेदवार आरिफ मासूम पिंजारी यांची वाड्या-वाड्यात मिरवणूक रॅली, जनतेचा मोठा प्रतिसाद. शहादा नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी दाखल केलेले आरिफ मासूम पिंजारी हे गेल्या काही दिवसांपासून गावातील प्रत्येक वाड्यात जाऊन आपल्या प्रचाराची मोठ्या जोमात मांडणी करत आहेत. मिरवणुकीच्या रॅलीद्वारे ते नागरिकांना थेट भेटत असून स्थानिक पातळीवर त्यांना उल्लेखनीय प्रतिसाद मिळत आहे. आरिफ पिंजारी यांच्या रॅलीमध्ये तरुणांसोबत महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. ढोलताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या उत्साहात त्यांच्या प्रचाराची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. वाड्यावाड्यात ते नागरिकांचे प्रश्न, अपेक्षा आणि स्थानिक मुद्दे ऐकून जनतेशी थेट संवाद साधत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार पिंजारी यांची ही लोकसंपर्क मोहीम शहादा शहरात खास चर्चेचा विषय ठरत आहे. जनतेशी प्रत्यक्ष संवाद साधत केलेला प्रचार हा आगामी निवडणुकीच्या समीकरणांवर महत्त्वाचा परिणाम करू शकतो, असे स्थानिकांचे मत आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
अब वो फोन डाल दो. बस डायरेक्ट डाल दो.
पूरा पेश कर.
हाँ.
आरिफ भाई को देखते रहो, एक और आरिफ भाई को करो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.